मालिनीने ठामपणे घेतली काव्याची बाजू. नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळतंय की विक्रम मालिनीच्या मैत्रिणीला बोलत असतोय, तेव्हा तो म्हणतोय की तू गैरसमजाची फुंकर घालून पार वाटोळं करून टाकलं, वाट लावून टाकली सगळी. पण एक लक्षात ठेव सुरेखा, दुसऱ्याच्या उजेडात पाय घालून स्वतःच्या घरात अंधार होत नाही सुरेखा. हे हे ऐकल्यानंतर ना सुनीता तर गप्पच राहते. त्यानंतर ना मालिनीला खूप टेन्शन आलेले असते. तेवढ्यात विक्रम म्हणतो की मी टूरवर जाताना या सासू सुना गळ्यात गळे घालून होत्या आणि मी येऊन बघतोय तर सगळं चित्रच बदललेलं होतं. तेवढ्यात काव्या खूप रडू लागते. त्यानंतर ना विक्रम म्हणतो की हे सगळं चित्र बदलल्यानंतर ना मला कळतच नव्हतं की नेमकं काय झालं, हा का काय प्रकार आहे, पण आता कळतंय, आता समजलंय मला. दुसऱ्यांच्या तुमच्यासारख्या मठा घरातल्या सुखांना वनवास भोगायला लावतात. हे हे ऐकल्यानंतर न सुरेखाला तर खूपच टेन्शन येतं. त्यानंतर न विक्रम म्हणतो की तुमच्यासारखे लोक गैरसमजाचे फासे फेकता, अरे पण त्यानंतर न जे महाभारत घडतं त्या महाभारतामध्ये घरातले घर उद्ध्वस्त होतात. तुझ्यामुळे आमच्या घरात काही गेले दिवस किती काय काय घडलंय तुला कळतंय का? त्यानंतर न सुरेखा मालिनीला म्हणते की म्हणू विक्रम बोलतोय ते खरंय, ते मला पटतंय, पण तू एकदा हा पेनड्राईव्ह बघ, त्यानंतर न ठरव. त्यानंतर न मालिनी म्हणते की काव्या तू काहीच बोलू नकोस, आता तुला कोणाच्याही प्रश्नाची उत्तर द्यायची गरज नाही आणि काय उत्तर द्यायचंय ती मी देते. त्यानंतर न मालिनी सुरेखाच्या हातातून तो पेनड्राईव्ह घेते आणि खलबत्त्यामध्ये तोडून टाकते आणि तो फेकून देते. ते करत असताना रम्या आणि वसु आत्या ते बघतात. त्यानंतर न सुरेखा म्हणते अगं काय केलंस तू हे म्हणू. तेव्हा मालिनी चिडते आणि म्हणते निघ इथून तू. त्यानंतर न विक्रम आणि मालिनी काव्याला जवळ घेतात. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळते की रम्या आणि वसु आत्या बोलत असतात. तेव्हा रम्या म्हणते की त्या पेनड्राईव्ह मध्ये नक्की काहीतरी महत्वाचं आहे. तेव्हा तेव्हा वसु आत्या म्हणते की ते आपल्याला शोधायला पाहिजे. आता पुढे नेमकं काय होणार आहे तुम्हाला माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.